अडीच तीन वाजण्याची वेळ बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचेचे विस्तीर्ण झाड होते खाली दमडी निजली होती त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळ्यांवर तिने डोके ठेवले होते धुळीने धुसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळांवरून गालांवर लोंबल्या होत्या झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस असूनही दिसत नव्हते गालांची तर नुसते हाडे दिसत होती अडकुळ्या खांद्यांवरून आलेल्या मळक्या चोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती कमरेला अर्धे तिने कसा बसा काचा खोचला होता तिने आपले दहा बारा वर्षांचे पोरसौदा अंग जमिनीवर टाकून दिले होते तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाठ झोपी गेली असावी पण तसे नव्हते तिने काही क्षणांपूर्वीच अंग टाकले होते बाजारात ती एक तासांपूर्वी तर आली होती आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती तिच्या कमरे एवढ्या उंचीने वाढलेल्या गवताच्या पेंड्या तिला बांधू लागली सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाखरूही नव्हते तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळ्याचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी चांगलेच दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते ते ओल्या गवतांचे लवलवते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या दोन अडीच मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले अन अखेर बाजार तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली हातपाय धुवून भाकरी खायला बसली एवढेसे तुकडे चघळत चघळत ती भाकरी खात होती ती एक घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसार्यावर आपली नजर भिरभीर फिरवी जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती अर्र केवढ्या बर्दीशी धावतात या मोटारी अन फस्त दिशी पाणी उडवतात मेल्या ह्या भाजीवाल्या चालल्या सोनेगावच्याच तर दिसतात या हो तर काय ती नाही का गोप्याची माय भल्ली भरली टोपली भेंड्यांनी हऱ्याच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्या जसे काही शिपाईच त्या उडणखटुल्याच्या खटुल्याच्या तळापाशी नाही का उभ्या राहत संगीने घेऊन तशा आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात बाजूने जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली निंबाच्या रामा रामा केवढा कलकलाट त्यांचा अडत्याची झुंज घालतात जणू आहा काय न्यारा घमघमाट सुटलाय तिने मागे वळून पाहिले तिच्या पाठीशी शेवभाजीवाल्याची राहुटी होती शेवेचा अस्सा चरचरीत घाणा घातला होता त्याने दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला विस्पारल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढाईकडे ती पाहत राहिली कोणीतरी मुंडासेवाला बाबा आला त्याने दोन पैसे दिले कागदात मूठ भरून शेव घेतली पलीकडेच चार हातांवर जाऊन तो खात बसला दमडीने सावकाशपणे डोळे वळवले आपल्या भाकरीच्या फटकुराकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला तिच्या जिबेवर जणू शेवेचे तुकडे फिरत होते भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ घळाघळा जाईतो ती उंजळीने पाणी प्याली फटकुरालाच हात तोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली मग तेच फटकूर चुंबळी सारखे उशाशी घेऊन झाडाच्या मुळ्यांवर डोकं ठेवून झोपली पाच मिनिटातच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नांच्या जगात शिरली त्या स्वप्नात ती अखंड चालत होती पावला मागून पाऊल टाकत होती दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवेगार गवतच दिसत होते त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एक सारखी चालली होती बरोबर आजी नव्हती कोणीच नव्हते तिने डोक्यावर डोक्यावर सहज हात नेला आणि काय मज्जा तिच्या गवत कुठे होते काहीतरी लांब पिवळे कडक गरम त्याचा संबंध भारा तिच्या डोक्यावर कुणीतरी दिला होता आहा हा शेव खमंग कुरकुरीत गरम शेव होती ती तिच्या डोक्यावर होती तिच्या सरकला पण लगेच भान आले की डोक्यावरचा दुसऱ्याच द्यायचा असतो ना पुन्हा ती स्वप्नातच चालू लागली दमडी निजली होती एवढीही हालचाल होत नव्हती तिच्या अंगावर चिंचेची पाने मधून मधून पडत होती आकाशात ढगांची शिवाशिवी चालली होती वाऱ्याचे झोत येत जात होते मध्येच उनपडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाणी तिच्यावर बरसली पण तिचा स्वप्न प्रवाह चालूच होता ती पुन्हा चालत होती आता स्वप्नात एक थपथपलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता पायात गोळे आलेले सगळीकडे अंधार प्रत्येक पावला बरोबर भोवताली सळसळणारे गवत तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली तिच्या मागे जायचे ना आजी तर फाटकातून आत चालली चला चला त्या बंगल्यावर चंदी आहे वाटते दमडी फाटकातून आत शिरली मागली दार उघडले गेले दमडी भारा सावरीत गोठ्याकडे गेली आजी आज भारे सोडत होती तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली तिथून तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली रसरशीत निखारे पेटले होते त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती अरे कुणीतरी भाकरी वाजतय वाटतं अन भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता तेवढ्यात तिच्यापेक्षा एखाद दुसऱ्याच वर्षाने लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला माझ्या भाकरीवर दूध पाहिजे दूध पाहूया तरी पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली आजी मागोमाग चालू लागली अंधारातून गवतातून आता तिला स्वप्नातच कुठले तरी गाव दिसले सोने गाव का ते सोन्याचे गाव मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने वरवर चालली होती ती मग देवीचे देऊळ लागले पलीकडे मारुतीचे तो पाहतो विठू नारळ पुढतोय वाटत तिथे मला दे कि रे थोडं हो तर तुझ्यासाठीच तर फोडतो खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत दादा खा दाताखाली दाबला तर दूध निघत नुसत दमडीने खोबरे घ्यायला हात चटकन पुढे केला विठू म्हणत होता हो हो हा सगळ्याचा सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे दमडे घे सगळा घे दमडे पण त्याच वेळी दमडे दमडे तिच्या आजीच्या हाका आल्या भारी विकून मिठ मिरशीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारीत होती दमडी जागी झाली पण तिच्या डोळ्यापुढे ते भाकरीचे दुधाचे खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होते क्षणभर पडल्या पडल्याच ती आजीकडे पाहत राहिली आजीने पुन्हा हात मारली दमडे अशी काहून पाहत आता दमडी उठली आपले भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली शेवेचा खमंग वास घेत बाजाराचा रस्ता तुडवू लागली दीड दमडीचा चालता जीवतो असाच पुढल्या बाजारी चालत येईल व त्याच्या पुढल्याही बाजारी आणि त्याच्या पुढल्याही धड्याच्या प्रश्नांची उत्तरं नक्की कमेंट मध्ये द्या